नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
अ, मंडळी, आज अ, आहे मंगळवार आणि अ, मी आज अ, ऑफिसला नाही गेले, कारण मला सकाळपासून ताप होता आणि सकाळी एवढा जास्त ताप होता की मला उठायलाच नव्हतं होत. मग म्हटलं मी सरांना, म्हणजे विशालने सरांना मेसेज टाकून दिला की बरं नाही वाटत आहे म्हणून. मग मी ऑफिसला नाही गेले आज आणि घरीच आहे. अ, डॉक्टरकडे वगैरे जाऊन आले, औषधं वगैरे घेतलीत. अ, मला अ, खोकला आणि तापच आहे, बाकी सर्दी वगैरे असं काही नाही आहे. पण मला विकनेस खूप वाटत होता. दोन दिवसाआधी तर विकनेसच वाटत होता. मग काल फायनली तापच आला. मी जसं लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं ना विशाल. पण मग आता मला थोडंसं बरं वाटतंय. म्हटलं ठीक आहे, चला व्हिडिओची सुरुवात करू, कारण शूट वगैरे काही केलेलं नाही आहे. सुट्टा पण खूप होतात व्हिडिओच्या आपल्या, त्यासाठी म्हटलं चला अ, बसून का होईना आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करावी असं. तर लास्ट व्हिडिओ जो मी शेअर केला की पुन्हा एकदा नवीन सुरुवात, ऑफिस जॉईन केलेला आहे, तर अ, त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट्स होत्या मला की ताई तू कोणता जॉब करते आहे, तू कुठे जॉईन केला आहे, तुझ्या जॉबबद्दलची माहिती दे, किंवा मग आपल्याला गॅप असेल तर मग आपण परत कशी सुरुवात करू शकतो ऑफिसच्या बाबतीत, किंवा सगळे अ, खूप सारे कमेंट्स आहेत, खूप सारे कमेंट्स आहेत. मला डी एम पण आलेले आहेत अ, की ताई तू कोणता जॉब करते त्याच्याबद्दल सांग ना आम्हाला, किंवा आम्ही घरगुती राहून पण काही वर्क फ्रॉम होम पण करू शकतो का, अशा भरपूर काही गोष्टी अ, मला कमेंट्समध्ये येत आहेत आणि मी त्या कमेंट्स वाचत होते. पण मग विचार ठ- तेव्हाच ठरवलं होतो की थोडं निवांत होते, नंतर या गोष्टीवर या विषयावरती मी नक्कीच बोलेल असं. तर अ, मग अ, तेच अ, आज अ, जर तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर मी जॉब रिलेटेडच बोलणार आहे. अ, खूप जणांचा प्रश्न होता, ताई कॉल सेंटरला जॉईन केलं आहे का, कॉल सेंटरला जॉईन केलं आहे का. तर पहिले कॉल सेंटरला जॉईन केलं आहे की कॉल सेंटरचा काय जॉब असतो, अ, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात क्लिअर करेल. मला पण एवढं पूर्णपणे माहिती नाही या गोष्टींमध्ये, अ, पण अ, माझी फील्ड जी आहे ती रिअल इस्टेटची होती. पहिले तुम्हाला सांगितलेलं होतं मी की मी रिअल इस्टेटचं अ, केलेलं आहे. अ, रिअल इस्टेटमध्ये माझं जे वर्क होतं ते डायरेक्ट प्रॉपर सेल्स ऑफिसमध्ये वर्क होतं, अ, काम होतं. आणि त्यानंतर आम्ही प्री सेल्स डिपार्टमेंटमध्ये पण मी जास्त नाही केलेलं. प्री सेल्स डिपार्टमेंटमध्ये हार्डली एक वर्षच केलं असेल, त्याच्यामध्ये कॉलिंग होतं खरं तर. तर मग कॉल सेंटरचा जॉब काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल माझ्या अनुभवानुसार की काय आहे. विशालचा पण अनुभव आहे, कारण विशाल आत्ता इंटरनॅशनलला आहे, याआधी त्यांनी डॉमेस्टिक केलेलं आहे. तर ते दोन्ही पण एक्सप् म्हणजे तुम्हाला अनुभव सांगतील की अ, कोणता बेस्ट आहे म्हणजे आणि कॉल सेंटर काय असतं हे थोडक्यात आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. सेंटर काय आहे, कॉल सेंटरला विविध नावाने ओळखलं जातं. पहिले आपल्या सगळ्यांना जे माहिती नाव आहे ते कॉल सेंटर आहे. अ, त्याच्यानंतर टेलिकॉलिंग पण बोलतात, टेलिकॉलिंगचा जॉब असं पण बोलतात. या व्यतिरिक्त डायरेक्ट बोलतात की बी पी ओ सेक्टरमध्ये आहे. तर बी पी ओ काय आहे, बिझनेस प्रोसेस आउटसोर्स. कॉल सेंटरमध्ये दोन टाईपचे प्रोसेस असतात, एक इनबाउंड असते आणि एक आउटबाउंड असते. इनबाउंड म्हणजे काय की समोरचे कॉल आपल्याला येतात, म्हणजे जसं तुम्हाला माहिती असेल की आपला एखाद्या कस्टमर, आता समजा आपण मोबाईलचं सिम वापरतोय आणि त्या सिममध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम आला किंवा मग आपलं एखादा बँकेचा काही इश्यू असेल तर आपण तो सॉल्व, क्रेडिट कार्डचा इश्यू झाला किंवा मग अजून काही प्रॉब्लेम झाले तर आपण समोरून कस्टमर केअरला कॉल करतो. किंवा मग कोणती पण तुम्ही एखादी कंपनी बघा, म्हणजे आता व्हिडिओकॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, त्याच्यानंतर ॲमेझॉ ॲमेझॉन झालं, या सगळ्या ज्या कंपनी आहेत तर त्यांचे पण कस्टमर केअर आहेत, बरोबर विशाल?
बरोबर.
तर आपल्याला काही जर क्वेरीज असते तर आपण कस्टमर केअरला कॉल करतो. आता कस्टमर केअरला कॉल केल्यानंतर समोर कोण कॉल रिसीव्ह करतो, तर जी समोर व्यक्ती कॉल रिसीव्ह करते ती ॲक्च्युली जॉब करते कॉल सेंटरचा. म्हणजे तिचं काय वर्क असतं की समोरून येणारे कॉल जे आहेत ते रिसीव्ह करायचे, कस्टमरच्या ज्या काही क्वेरीज असतील त्या सॉल्व करायच्या आणि क आपलं कस्टमरचं म्हणजे क्वेरीज वगैरे सॉल्व करायचा, दॅन पुढं फॉलोअप ठेवायचा वगैरे, या सगळ्या गोष्टी इनबाउंडमध्ये असतात. ठीक आहे. आता आउटबाउंड म्हणजे काय की एखाद्या गोष्ट, आउटबाउंड म्हणजे काय, आपल्याला कस्टमरला समोरून कॉल करायचा असतो. ठीक आहे. समोरून कॉल म्हणजे कसं असतं त्याच्यामध्ये की आपलं ना आपल्याकडे डेटा असतो कंपनीचा, कंपनीचं काही प्रोडक्ट असतं, जसं एखादं योगाचं सप आपण आता जस्ट एक्झाम्पल घेऊ की आपला योगा योगा क्लासेस आहे आणि आपल्याला त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे किंवा मग त्याचं सेक्शन काहीतरी आहे, क्लासेस आहे, त्या क्लासेसबद्दलची माहिती द्यायची की लोकांनी जास्तीत जास्त तिथे ॲडमिशन घेतलं पाहिजे. तर त्यासाठी मग आपण कॉल करायचा आणि समोरच्याला इन्फॉर्मेशन द्यायची. जर ती कस्टमर किंवा क्लायंट इंटरेस्टेड असेल तर त्याचा पुढे कंटिन्यू फॉलोअप ठेवायचा. ही एक प्रोसेस झाली. म्हणजे इटबॉ इनबाउंड आणि आउटबाउंड तुम्हाला आता जस्ट क्लिअर केलं मी. याच्यामध्ये सेल्स असतं. ठीक आहे. सेल्समध्ये काय असतं माहिती आहे का? इन्शुरन्स सेल्स असतं, त्याच्यानंतर अजून विविध टाईपचे सेल्स असतात, त्याच्यानंतर
इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स असतो त्याच्यात, त्याच्यानंतर लाईफ इन्शुरन्स असतो.
हो, लाईफ इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, या व्यतिरिक्त क्रेडिट कार्ड सेलिंग आहे. त्याच्यानंतर भरपूर सारे प्रोडक्ट असतात, ते सेलिंगसाठी कॉलिंग करावं लागतं. या सगळ्या गोष्टी सेल्समध्ये आल्या. आणि अजून परत रिकव्हरी डिपार्टमेंट म्हणजे कलेक्शन डिपार्टमेंट. आता तुम्हाला माहिती असेल की आपण लोन वगैरे घेतो, लोन घेतल्यानंतर जर एखादा ई एम आय आपला बाउन्स झालेला असेल किंवा ई एम आय पेंडिंग असेल तर मग त्यावेळी बँकेचे बँकेकडनं किंवा मग तुमचे ज्या कंपनीकडनं तुम्ही काही प घेतलेले वस्तू आहे त्या कंपनीकडनं तुम्हाला कॉल जातो, त्याला किले कलेक्शन डिपार्टमेंट म्हणतात. म्हणजे ते ई एम आय तुम्ही व्यवस्थित टायमावर पे करा किंवा तुमचं ई एम आय बाउन्स झाला आहे, त्याचे चार्जेस वाढले आहेत, या सगळ्या ज्या डिटेल्स आहेत त्या कस्टमरला पुरवणं ह्याला कलेक्शन डिपार्टमेंट म्हणतात, रिकव्हरी पण बोलतात त्यालाच. आणि या व्यतिरिक्त रिअल इस्टेटचं पण जे विशालनी केलेलं आहे काम, रिअल इस्टेटचं पण प्रोसेस असते. रिअल इस्टेटमध्ये काय असतं की त- तुमचं प्री सेल्स डिपार्टमेंट असतं रिअल इस्टेटचं. जे असे मोठे मोठे ब्रँड आहेत, गोदरेज झालं, त्याच्यानंतर अजून कोणते हो?
खूप सारे, म्हणजे जसे मोठे मोठे बिल्डर्स असतात त्याच्या थ्रू कल्पतरू आहे, गोदरेज आहे, त्यानंतर डी एल एफ आहे, त्याच्यानंतर अडानी आहे, म्हणजे अशी रेमंड रिअल्टी, असे भरपूर मोठमोठे डेव्हलप डेव्हलपर्स आहे.
मोठे मोठे जे ब्रँड असतात ते काय करतात की ना, अ, म्हणजे बिल्डर तर काय स्वतःला सेल्स बसणार नाही, मग त्यांचं सोल सेलिंगचं असतं. सोल सेलिंगमध्ये त्यांचे चॅनल पार्टनर्स असतात. मग चॅनल पार्टनरचं काय असतं की ते लोक कॉल सेंटरमधून बी पी ओ सेक्टर चालू, म्हणजे कॉल सेंटरमधनं कॉलिंग कर करतात मुलांना सांगून हायरिंग.
काय काय प्रीसेल्स पण असतात, काय काय सी पी फर्म पण असतात.
हो, प्री सेल्स. हो, तर प्री सेल्स डिपार्टमेंट जे आहे, मग त्याच्यामध्ये काय असतं की आपलं प्रोडक्ट, म्हणजे आता नाईन्टी नाईन एकर्स झालं, त्याच्यानंतर हाऊसिंग डॉट कॉम झालं आणि भरपूर सारे असे ॲप आहेत, तिकडे जाऊन लोक इंटरेस्ट शो करतात, शो सर्च करत असतात घरं घेण्यासाठी वगैरे, प्रॉपर्टीज प परचेस करण्यासाठी, घर घेण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी सर्च करत असतात ते. आणि मग ते जे सर्च करतात तिथे इंटरेस्ट शो केला जातो. इंटरेस्ट शो केल्यानंतर मग प्रीसेल्स डिपार्टमेंटचं चा काम चालू होतं. मग त्या कस्टमरचा फॉलोअप घेणं, अ, त्या कस्टमरचा फॉलोअप घेणं, त्याच्यानंतर मग कस्टमरशी बोलणं, त्या कस्टमरला व्हिजिट करवणं आणि जर ते जर त्यांनी जर ते घर घेतलं तर मग तो सेल्स झाला. त्याच्यावरती इन्सेंटिव्ह पण असतात भरपूर चांगल्या प्रमाणात. ते झालं रिअल इस्टेटचं प्री सेल्स डिपार्टमेंट. असे विविध प्रकार आहेत, pre sales department, collection department, sales process. त्याच्यानंतर विशाल अजून कोणते आहेत? बाकी अ, अजून कोणते असतात विशाल?
इंटरनॅशनल एक प्रोसेस असतो, म्हणजे यू एस कॉलिंग असती.
हो, इंटरनॅशनल पण आहे. हो, म्हणजे आता हे जर मी तुम्हाला सगळी माहिती सांगितली, हे डोमेस्टिक झालं, आपल्या अ, इंडियापर्यंत मर्यादित. म्हणजे पॅन इंडियामध्ये आपण कुठेही कॉलिंग करू शकतो इकडनं आपल्या सें सेंटरमधनं. बट जे इंटरनॅशनल प्रोसेस असतात ते कसे असतात त्याच्याबद्दल मला एवढं सांगता येणार नाही, कारण तिकडे मी कधी जॉब नाही केलेला, विशालनी केलेला आहे.
ते इंटरनॅशनल म्हणजे यू एस कॉलिंग असते. म्हणजे कसं की आपल्या इथं आता शिफ्ट टायमिंग जो असतो तो रात्री साडेसात ते साडेतीन किंवा चार वाजेपर्यंत ही इंटरनॅशनल कॉलिंग झाली. म्हणजे कसं आपल्या इथं जो वेळ असतो त्यांच्या इकडं सकाळ असतो.
म्हणजे आपल्याकडे जेव्हा रात्र असते तेव्हा तिकडे अ, दिवस असतो आणि मग तिकडचे कॉलिंगचे कामं चालू असतात असं. मग अ, ते इंटरनॅशनल प्रोसेस झाली आणि त्याच्यामध्ये पण इन्शुरन्स वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत ना?
इन्शुअर लाय हेल्थ इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स दोन्ही असतो.
अच्छा, अजून पण.
मेडी अजून मेडिकल इक् इक्विपमेंट पण असतात, त्यांना आपल्याला सेल करायचं असतं, त्याच्याबद्दल माहिती द्यायची असती. मेडिकल बिलिंग वगैरे सगळं असते नाईट शिफ्ट, म्हणजे इंटरनॅशनल प्रोसेस आपलं त्याच्यामध्ये.
अच्छा. ओके. तर अ, असं मी तुम्हाला थोडक्यात आज कॉल सेंटरची माहिती दिली आहे आणि कॉल सेंटरची माहिती मध्ये बऱ्याच काही गोष्टी आल्या. तर अ, कसं असतं, कंपनीकडनं आपल्याला डेटा दिला असतो. कसं पी सी असतो एक, पी सीमध्ये डायलर सिस्टम असते. डायलर सिस्टममध्ये अ, डेटा ॲटोमॅटिक चर्न होत असतो. आपल्याला कॉल येतो, जे आपल्याला एम्प्लॉय असतात त्या लोकांना कॉल येतो. कॉल हिट झाल्यानंतर आपल्या प्रोडक्टची वगैरे माहिती द्यायची असती, then पुढे फॉलोअप घ्यायचा असतो. पण जेव्हा कॉल हिट होतो तेव्हा आपल्याला असे प्रॉपर हेडफोन असतात, छोटा माईक असतो बोलण्यासाठी. असं कॉल सेंटरचा जॉब आणि त्या कॉलवरती आपल्याला बोलायचं असतं.
बोलायचं.
आणि म्हणजे कसं असतं, ज्या लोकांना कॉलवरती बोलायला आवडत असेल ना ते लोक हा जॉब अतिउत्तम प्रकारे करू शकतात. असं आहे कॉल सेंटरचा जॉब. आणि अजून म्हणाल तर छान वाटतं. आणि नाईट शिफ्ट तर नाईटची असते, बट डे शिफ्टला पण सकाळी तुम्ही दहा ते सातचा टायमिंग असतो, साडेनऊ ते साडेसहाचा टायमिंग असतो. ऑफिस हर्स जे असतात ते नाईन म्हणजे नाईन हर्स असतात, त्याच्यामध्ये एट हर्स तुमचे ड्युटी टायमिंग झाला आणि वन हर्स तुमचा लंच ब्रेक वगैरे यासाठी असतो. तर असे टोटल नाईन हर्सची शिफ्ट्स असते ही. आणि काय नाही, तुम्ही कॉन्फिडेंटली बोललं तर तुमचं काम छान असतं. आणि आता हो, आता कॉल सेंटरमध्येच किती काय काय पोस्ट आहे ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते की कॉल सेंटर जॉब फक्त मंडळी, कॉल सेंटरचा जॉब फक्त कॉलिंग करणं हाच नाही आहे. तर कॉल सेंटरमध्ये जेव्हा आपण लागतो तर कॉलिंग तर करायचं असतं, ॲज अ टेलिकॉलर म्हणून आपण जॉईन करतो तिकडे, बट त्याच्यानंतर पण पुढे पुढे खूप त्याच्यातून प्रगती आहे. तर ती प्रगती कशी असते मी ते तुम्हाला सांगते. आता समजा टेलिकॉलिंग म्हणून तुम्ही एम्प्लॉय म्हणून जॉईन केलं टेलिकॉलर म्हणून, बट तुम्ही जर काही चांगला परफॉर्म करता आहे, तुम्ही इन्सेंटिव्ह अचीव करता आहेत आणि त्या व्यतिरिक्त तुमचं चांगला परफॉर्मन्स आहे जो कंपनीच्या नजरेत येतोय, तर कंपनी काय करते, तुम्हाला पुढची पोस्ट देते. त्याला काय, कंपनी तुम्हाला प्रमोशन देते. आता प्रमोशनमध्ये म्हटलं तर कसं असतं, फर्स्ट असते टीम कोच, ठीक आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमची टीम टीम कोच करू शकता, टीमला गाईड करू शकता, टीममध्ये कसं काम करायचं या सगळ्या गोष्टी असतात. सेकंड पार्ट असतो टी एल असतो. टी एल म्हणजे काय की तू तुम्हाला आता एक टीम दिली असते, त्या टीमला पूर्ण तुम्हाला हँडल करायचं असतं आणि ती टीम पुढे घेऊन जायचं असतं, बिझनेस काढायचा असतो, त्याला टी एल बोलतात. म्हणजे सगळं टी एलला बघावं लागतं, मुलांचं येण्याचं टायमिंग, प्रेझेंटी, जाण्याचं टायमिंग, कुणाची सुट्टी आहे का, सगळ्या गोष्टी टी एलला अरेंज करावं लागतात. त्याच्यानंतर असतात क्वालिटी चेकर, ठीक आहे. क्वालिटी चेकर म्हणजे काय, प्रत्येक कॉल जो जातो आहे तो व्यवस्थित जातो आहे का, कस्टमरला व्यवस्थित इन्फॉर्मेशन दिली जाते आहे का, ती एक पोस्ट असते. क्वालिटी चेकर ही एक पोस्ट असते. त्याच्यानंतर फ्लोअर मॅनेजर असतात, असिस्टंट मॅनेजर असतात आणि सी ओ असतं कंपनीचा, ट्रेनर असतात कंपनीमध्ये.
ट्रेनर असतात.
असे विविध प्रकारच्या ओपनिंग कॉल सेंटरमध्ये असतात, ठीक आहे. म्हणजे एकच टेलिकॉलिंग म्हणजे फक्त बाबा आपल्याला कॉलच करायचं असं नसतं, ठीक आहे. टेलिकॉलिंगमध्ये पण खूप साऱ्या प्रोसेस असतात. ही एक म्हणजे एवढं मोठी हे आहे कंपनी असते, ती काय फक्त एका कॉलरवरतीच डिपेंड नसते.
जर तुम्हाला याच्यामध्ये जर करिअर करायचं असेल तर तुम्ही करू शकतात.
करू शकतात करू शकतात करिअर
आणि तुम्हाला ही जी पोझिशन तुम्ही म्हणजे मिळू शकता त्याच्यात.
इझी मिळवू शकतात आरामात आरामात तुम्ही ही पोझिशन मिळवू शकता. ते सांगते मी तुम्हाला की फ्लोअर मॅनेजर असतात, असिस्टंट मॅनेजर असतात, त्याच्यानंतर ट्रेनर असतात, टीम कोच असतात, टी एल असतात, मॅनेजर, सी ओ कंपनीचे, आणि अशा तऱ्हेने ती कंपनी उभी असते. तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर कॉलिंग केल्यानंतर, सेल्स झाल्यानंतर परत एक डिपार्टमेंट असतं विशाल ना, तुमचे डॉक्युमेंट्स कलेक्शनसाठी वेगळं एच एच आर डिपार्टमेंट असतं.
एच आर डिपार्टमेंट आहे,
त्याच्या एच आर म्हणजे काय तुम्हाला तर वेगळं सांगावं ला सांगायला नको. एच आर म्हणजे काय की जे हायरिंग करतात त्यांना एच आर बोलतात. कसं इंटरव्ह्यू घेणं, इंटरव्ह्यूच्यामध्ये ट्रेनिंग झालं, ट्रेनिंगनंतर सर्टिफिकेशन असतं. भरपूर साऱ्या गोष्टी कॉल सेंटरमध्ये असतात आणि खूप सारे कॉल सेंटरमध्ये जॉबची ओपनिंग असते नेहमी, म्हणजे नेहमी कॉल सेंटरमध्ये जॉबची ओपनिंग असते. असं नाही की लिमिटेड ओपनिंग आहे, लिमिटेड भरती आहे, असं काही नाही. तुम्ही म्हणजे अनगिनत तिथे भरती चालू असते कॉल सेंटरमध्ये, असं असतं. पण हा तुम्ही करिअर कॉल सेंटरमध्ये करू शकता. तुम्ही टीम कोच होऊ शकता, टीम लीडर होऊ शकता आणि जशी कंपनी, जसं तुमचं काम, तसं तुमचा इन्सेंटिव्ह असतो. त्याच्यानंतर तुमचा सॅ सॅलरी पण खूप चांगला मिळ मिळतो कॉल सेंटरमध्ये. तुम्ही तुमची खूप छान प्रकारे प्र प्रगती करू शकतात कॉल सेंटरमध्ये, अशा प्रकारे आहे. आणि त्याच्यानंतर मग भरपूर सारे ओपनिंग असतात. री कलेक्शन डिपार्टमेंटला असतं, सेल्स डिपार्टमेंटला असतात, बँकेचे क्रेडिट कार्ड सेलिंगसाठी ओपनिंग असतात. त्याच्यानंतर अजून इंटरनॅशनल तर म्हणाल तर इंटरनॅशनलसाठी पण ओपनिंग असतात. इंटरनॅशनलमध्ये तर एवढी फॅसिलिटी असते की कंपनी पिकअप आणि ड्रॉप पण तुम्हाला कंपनी स्वतःहून देते.
ट्रॅव्हलिंग,
ट्रॅव्हलिंगचा अलाउन्स दिला जातो. काही कंपन्यांमध्ये तुम्हाला रेंट अलाउन्स दिला जातो, म्हणजे रूमचं जे रेंट असतं त्याचं भाडंसुद्धा दिलं जातं. अशा आणि पी एफ कट केला जातो. अशा मेडिकल पॉलिसी दिली जाते, हेल्थ इन्शुरन्स हेल्थ पॉलिसी कंपन्यांमध्ये एम्प्लॉईजला दिली जाते. असे खूप सारे बेनिफिट हे कॉल सेंटरमध्ये दिले जातात. अकाउंट अकाउंटर असतात, ठीक आहे, कॉ कॉल सेंटरमध्ये त्याची एक जॉब असतो. अशा विविध प्रकारचे विविध ओपनिंग कॉल सेंटरमध्ये असतात आणि त्याच्यावरती भरपूर लोक. कॉल सेंटरच्या जॉबमध्ये सॅलरी कशी असते हा पॉईंट एक मी तुम्हाला कवर करते. जर समजा तुम्ही न्यू जॉईनिंग आहात, तुम्ही फ्रेशर आहात, याआधी तुम्ही कुठे जॉब नाही केले किंवा कॉल सेंटरमध्ये टेलिकॉलर म्हणून तुम्ही न्यू जॉईनिंग करत आहात, फ्रेशर आहात, तर त्यासाठी तुम्हाला कंपनी तुमचा इंटरव्ह्यू घेते, तुमचं कॉ काय बोलतात त्याला, कंपनी तुमचं कम्युनिकेशन्स बघते, तुमचे बोलण्याची पद्धत बघते, सगळ्या गोष्टी चेकआउट केल्या जातात आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यूमध्येच तुम्हाला सॅलरी सिलेक्ट केली जाते. पण मला थोडक्यात जर एक्सप्लेन करायचं म्हटलं तर फ्रेशर्सला सॅलरी दिली जाते बारा, पंधरा, वीसपर्यंत, ठीक आहे. आणि जे एक्सपिरियन्स असतात, ज्यांना एक वर्षाचा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असतो त्यांना वीसच्या पुढे सॅलरी असते, ठीक आहे. आणि वीसच्या पुढे सॅलरी असते आणि चांगलं चांगलं पॅकेज मिळतं. त्याच्यामध्ये जर टी एल असेल तर मग तीस पस्तीस पण सॅलरी असू शकते. मग त्याच्यामध्ये क्वालिटी चेकर असेल तर चाळीस पण क्रॉस करते. आणि जर मॅनेजर
हे सगळं डिपेंड आहे, सगळं एक्सपिरियन्सवर डिपेंड आहे.
एक्सपिरियन्सवरती डिपेंड आहे. आणि जर तुम्ही मॅनेजर पोस्टला असाल तर आरामात तुमची सॅलरी, चांगलीच चांगली कंपनी असेल तर तुमची साठ सत्तर हजार पण सॅलरी जा असते जर तुम्ही मॅनेजर पोस्टला असाल तर. तर मग याच्यातून खूप चांगल्या प्रकारे तुम्ही इन्कम करू शकतात, खूप चांगल्या प्रकारे कमवू शकतात. आणि असे भरपूर सारे फॅमिली आहेत किंवा मुलं आहेत ज्यांनी कॉल सेंटरमध्ये आपले करिअर केलेलं आहे आणि कॉल सेंटरमधूनच त्यांची प्रगती झालेली आहे. एवन आमच्या दोघांचं सांगायचं तर आमचं पण जे काही आम्ही करतो केलेलं आहे ते कॉल सेंटरच्या जॉबवरतीच. मी तर रिअल इस्टेटमध्ये होते, पण विशालने बी पी ओ लाईनमधूनच चालू, म्हणजे पहिले तर त्यांचा, तर विशालचं पण पहिले कसं होतं, हॉटेल मॅनेजमेंट होतं, ते विशाल सांगतील तुम्हाला.
तर हॉटेल मॅनेजमेंट मी केलं होतं. त्याच्यानंतर मग कोविड वगैरे लागलं, तुम्हाला सगळं माहितीच आहे. त्यानंतर हॉटेल्समध्ये ब्रेक वगैरे जॉब नव्हते भेटत. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की याच्या आधी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की बी पी ओ सेक्टर एक असा सेक्टर आहे की जिथे लोकांना चांगली संधी भेटते आणि चांगलं हायरिंग करतात लोक लवकर, म्हणजे जॉब लवकर भेटतात तिथे.
जॉब लवकर भेटतात.
ओके, मग त्याच्यानंतर बी पी ओ सेक्टरमध्ये मी माझा करिअर करायचं ठरवलं आहे आणि याच्यामध्ये आता मला भरपूर चांगला एक्सपिरियन्स भेटला आहे, म्हणजे मला माहिती भेटली की कसं काय असतं, कसं काय वर्क करतं, हे मला सगळं माहिती आहे आता.
असं तर मग ही प्रगती आहे ती कॉल सेंटरमध्येच आहे. मंडळी, अशा प्रकारे मला एक कमेंट आली होती की ताई तू म्हणजे कोणता जॉब करते त्याबद्दल सांग. तर मला विचारलं पण होतं तू कॉल सेंटरला जॉबला आहे का? तर माझं याचा कॉल सेंटरला तर मी कॉल सेंटरला नाही आहे खरं सांगायचं तर. माझी कंपनी आहे ती फायनान्स कंपनी आहे आणि फायनान्समध्ये काही प्रोसेस आहेत, त्या प्रोसेसनंतर माझं काम चालू होतं. म्हणजे तुम्ही समजू शकतात की डॉक्युमेंट्स रिकव्हरी, त्याच्यानंतर परत कस्टमरचे डॉक्युमेंट्स चेक करून घेणं, कस्टमरला एक्सप्लेन करणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या असतात. पण माझं असं प्रॉपर कॉल सेंटर नाही आहे. हां, मला एखादा दोन कॉल पण असतो, मी असं नाही बोलत की मला कस्टमरशी बोलावं नाही लागत, मला कस्टमरशी बोलावं पण लागतं, पण एवढं असं म्हणजे प्रॉपर कॉल सेंटर नाही आहे माझं, फायनान्स कंपनी आहे माझी आणि त्याच्यामध्ये मी काम करते. आता कंपनीचे डिटेल्स वगैरे मी तुम्हाला इथे नाही देऊ शकत, ॲज अ प्रायव्हसी म्हणून मी त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन नाही करू शकत. आणि अजून एक की तुम माझा हा जॉब आहे, मी तो करत असते. टायमिंग तर तुम्हाला सर्वांना मी सांगितलेलं आहे, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहाचा माझा टायमिंग आहे. सकाळी मी जे जाते ते रुटीन तुमच्यासोबत पण हळूहळू मी सगळ्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून म्हणाल तर कॉल सेंटरच्या जॉबची सॅलरीचं थोडंसं मी तुमच्यासोबत डिस्कस करते. खूप जणांना असं वाटतं की कॉल सेंटरचा जॉब काही वाईट आहे का? खूप जणांच्या कॉल सेंटरच्या बाबतीत गैरसमज पण असतात, पण तसं काही नाही आहे. रिअल फॅक्ट बघितलं तर खूप वेगळा आहे कॉल सेंटरचा जॉब, खूप सिक्युअर आहे, खूप छान आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकतात आणि पुढे जाऊ शकतात. कमी शिक्षणामध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये फायदा मिळेल. फक्त बारावी जरी शिक्षण असेल तरी तुम्ही कॉल सेंटरमध्ये जॉईन करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला असंच नाही की ग्रॅज्युएशनच हवं आहे का हेच हवं आहे. बारावी जरी तुमचं शिक्षण असेल तरी तुम्ही कॉल सेंटरमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे करिअर तुमचं करू शकतात. फक्त तुमची मेहनत आणि तुमची जिद्द याला खरं पेशन्स ठेवावे लागतात. कॉल सेंटरच्या जॉबमध्ये खूप जास्त पेशन्सने घ्यावं लागतं.
आणि त्याच्यामध्ये तुमची प्रगती आहे. तर ठीक आहे, आज मी माझ्या जॉबबद्दलची तुम्हाला थोडक्यात माहिती दिली आणि एक नवीन इन्फॉर्मेशन दिली, कॉल सेंटरचा जॉब काय आहे ते तुम्हाला सांगितलं. आणि जर तुम्हाला जॉईन करत असेल तर हंड्रेड पर्सेंट जॉईन करा कॉल सेंटर, काहीच प्रॉब्लेम नाही या जॉबला. उलट प्रगती आणि प्रगतीच आहे. आपल्या कामावरती फोकस करायचं, बाकीच्यांचं इकडनं ऐकायचं इकडनं सोडून द्यायचं, असं करायचं. चला मंडळी, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
अजिबात विसरू नका. बाय.
बाय.